नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज एक आगळा वेगळा विषय मी आपल्या समोर सादर करण्यासाठी निवडलेला आहे. आज 31 मे 2024. दरवर्षी 31 मे 2024 म्हणण्यापेक्षा दरवर्षीचीच 31 मे ही तारीख तंबाखू सेवन विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो. आणि आपण बघत आहात की पूर्वी लोकांना व्यसनं नव्हते, पूर्वी तंबाखूची निर्मिती नव्हती म्हणण्यापेक्षा तंबाखू आमच्या लहानपणी आमचे वडील खायचे तर ती गावरान तंबाखू असायची आणि मग शेतामध्ये पेरलेले पानं वाळल्यानंतर त्याचा भुगा करून ती तंबाखू खायची, त्याला कुठलंही केमिकल नव्हतं. त्याच्यामुळं कॅन्सरसारखे आजारही गेल्या पूर्वी होत नव्हते. आणि पूर्वी सकस आहार होता, पूर्वी लोक व्यायाम करायचे, लवकर उठायचे आणि सगळं बिना केमिकलचं खायला होतं. आम्हीही ते अनुभवलं आहे. शेतातल्या फळभाज्या पालेभाज्या होत्या, त्याच्यामुळं मनुष्याची आयुष्य मर्यादा खूप होती. 90, 95पर्यंत, 100पर्यंत अजूनही जुने माणसं आपण बघतोच जगलेले. आता कधी काय होईल सांगता येत नाही. आपण आज आहेत उद्या नाहीत. कुठला असाध्य रोग होईल आपल्याला तेही सांगता येत नाही, कारण केमिकलद्वारे अनेक प्रकारचे विष आपल्या पोटात जातात. आपण फळं आणले तरी त्याच्यासोबत अनेक केमिकल जातात. आणि म्हणून आजच्या दिवशी मी माझ्या लेखणीतून आवाहन करणार आहे सर्वांना की आज तंबाखू सेवन विरोधी दिन आहे. जमलं तर प्रयत्न करा आणि जरी तंबाखू आत्तापर्यंत खात असाल तर इथून पुढं सोडली तर बघा, कारण कॅन्सरसारखा आजार अजून त्याच्यावर औषध सापडलेलं नाही. फक्त आयुष्य वाढवता येतं, परंतु तो कॅन्सर समूळ नष्ट होत नाही. आणि म्हणून तंबाखू सोडावी असं आवाहन मी माझ्या या कवितेतून केलं आहे. नक्कीच माझ्या या आवाहनाला प्रतिसाद मिळेल अशी आशा आहे. ऐकूया आपण. कवितेचं नाव आहे सोडता आली तर सोडा. ऑफिस असो की घर आणि प्रवासातही जवळ असते. ऑफिस असो की घर आणि प्रवासातही जवळ असते. तिला चोळलं की कुठलंही काम डाव्या हाताचा मळ असते. टेन्शन आलं की खातो माणूस. तिला जवळ घेतल्याचा कधीच माज वाटत नाही. तिला जवळ घेतल्याचा कधीच माज वाटत नाही. आणि चार माणसातून उठून जायचीही कुणालाच लाज वाटत नाही. थुकायसाठी उठून जावं लागतं ना बसल्याला, म्हणून चार माणसातून उठून जायचीही कुणालाच लाज वाटत नाही. तिच्यासोबत तिचा भाऊही नेहमी जवळ ठेवावाच लागतो आणि नुसती चोळण्यात मजा नाही, थोडा चुना लावावाच लागतो. बायको नसली तरी चालेल, पण तिचा सहवास हवा असतो. आणि टेन्शनमध्ये जोरात चोळताना रोजचा आनंद नवा असतो. बघा एकदा.
<laughs> अनुभवाचे बोल आहेत माझे सुद्धा थोडे. साधी हातानं चोळलं की ओठाजवळ न्यावं वाटतं. आधी हातानं चोळलं की तिला ओठाजवळ न्यावं वाटतं. काही काहीची पद्धत बघा तंबाखू खाण्याची अशी आहे. <laughs> ते ओठाजवळ ठेवतात. तिला हातानं चोळलं की ओठाजवळ न्यावं वाटतं आणि मरेपर्यंत साथ देण्याचं तिला वचन द्यावं वाटतं. चोळल्यानंतर काही काही जण अशी थाप मारतात, तर तिला ते वचन दिल्यासारखंच आहे, मी तुला कधीही शेवटपर्यंत सोडणार नाही. ज्याच्या प्रेमात पडते त्याच्यात स्वतःला ती झोकून देते आणि गालाजवळ ठेवून बघा गालच फाडून फेकून देते. <laughs> एवढं प्रेम करते ती. तिला ओढतानाही मजा आणि चोळतानाही मजा येते आणि तिच्या मनात आले तर मात्र देहांताची सजा देते. तिला ओढतानाही मजा आणि चोळतानाही मजा येते आणि तिच्या मनात आलं तर मात्र खूपच तुम्ही आवडलात तर ती स्वतः बरोबर घेऊन जाते तिच्या. तिच्या नादानं किती जणांचं आयुष्य वाया गेलं आहे आणि कमी वयात तिनं अनेकांना नको तिथं नेलं आहे. संसारावर प्रेम करायचं तर तिचं नातं तोडलं पाहिजे. संसारावर प्रेम करायचं तर तिचं नातं तोडलं पाहिजे आणि निरोगी आयुष्य जगायचं तर तिला आधी सोडलं पाहिजे. सुटली नाही तर वंशजांनाही पुडी विकत घ्यावी लागते. सुटली नाही तर वंशजांना सुद्धा पुडी विकत घ्यावी लागते आणि आपल्या आत्म्याच्या शांतीसाठी गंगेवर दान द्यावी लागते. व्यसन असलं की मग ते पिंड कावळा उचलेना झाला की मग ते म्हणतात बाबा ते व्यसन कशाचं आहे त्याचा संकल्प सोडा, एखादी पुडी आणा, याचं असलं तर एखादी बाटली आणा, अशी परंपरा आहे आपली. आणि म्हणून सुटली नाही तर वंशजांना सुद्धा पुडी विकत घ्यावी लागते आणि आपल्या आत्म्याच्या शांतीसाठी गंगेवर दान द्यावी लागते. सुदृढ निरोगी आयुष्यासाठी रोज वेळेवर जेवत जा आणि जेवणानंतर तंबाखूऐवजी लवंग तोंडात ठेवत जा. बिडी, सिगारेट, गुटखा, तंबाखू आजपासूनच बंद करा. बिडी, सिगारेट, गुटखा, तंबाखू आजपासूनच बंद करा आणि रिकाम्या वेळी मन रमवायला पुस्तक वाचायचा छंद करा. तेवढ्यात नक्की टाइमपास होईल, थोडी ज्ञानात भर पडेल आणि आपलं मन कुठंतरी दुसरीकडं कन्व्हर्टेड होईल, दुसरीकडं वळल्या जाईल. आणि म्हणूनच माझं हे आव्हान आजचं तंबाखू विरोधी दिनाचं आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. मी पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.